बघू शकता अशी बाहेर अशी सुंदर अशी रोषणाई केली आहे.
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो का? लोणचे आहेत 100 रुपये पाव.
100ला 3, 35ला एक.
पुणेरी ठेचा.
तेच आहे तिन्ही.
बघू शकता सुंदर असं देवीचं मंदिर उभारलं आहे, भराडी देवीचं मंदिर आहे.
800 रुपये किलो असा मालवणी स्पेशल संडे मसाला असा 800 रुपये किलो. आता पाव सामान डबे टाकून ठेवले, तो आता हिला म्हणून उघडून दाखवतोय. ह्यो मच्छीचो हा स्पेशल, ह्यो 700 रुपये किलो हा. ह्यो स्पेशल संडे मसाला 800 रुपये किलो. सरबत पण असा 120 रुपये अर्धा लिटर कोकम सरबत.
100 वाले आहेत, कोणतेही घ्या 100 रुपये.
तर इथे सगळे आयुर्वेदिक औषध आहेत.
हा तेल आहे 0% केमिकल आहे, पूर्णपणे नॅचरल आहे.
पॅकेट
60ला एक, 100ला 2 पॅकेट.
60ला एक, 100ला 2 ला भेटेल बनवून. तर बघू शकता यांच्यावर वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत. फक्त आणि फक्त 200 रुपयाला. त्याच्यात 5 वडे आहेत, सोलकढी आणि कोंबडीचा रस्सा आहे. कसे आहेत खाजा? कसं आहे मालवणी? 50 रुपये. आणि हे शेवाचे लाडू आणि शेंगदाण्याचे. हा चिंचाचा गोळा कसा? सुकी मच्छी आहे.
मसाला पिठी आहे, कुळीथ पिठी बनवतो आपण ती आहे, डांगर पीठ आहे, वडा पीठ आहे.
हा मालवणी मसाला किती रुपये? 700 रुपये किलो. आणि हे कसे पोहे कसे दिले हे? 70 रुपये. आणि कोकमा 150 रुपये पाव. आणि तांदूळ उकडे तांदूळ आहेत ना? नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोकण महोत्सव 2025ला. आता प्रश्न वाटला असेल हा कोकण महोत्सव भरला कुठे? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, हा कोकण महोत्सव भरला आहे सावरकर नगरला, ठाणपा शाळा 120 पटांगण. तर आता मित्रांनो जास्त वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर मित्रांनो कोणी चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. चला तर मग मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल्स आहेत, काय काय आता आपण मित्रांनो बघणार आहोत. तर मित्रांनो स्टे ट्यून. इकडे आकाशपाळणे भरलेत. आता आपल्याला तिकडे जायचं शाळेकडे, तर तिकडे नाटक आणि स्टॉल्स लागलेत मालवणी महोत्सवाचे. तर मित्रांनो जर कोकण महोत्सव येण्यासाठी तुम्ही ठाणा स्टेशनवरनं बसनी येऊ शकतात किंवा शेअर ऑटोनी पण येऊ शकतात. शेअर ऑटोनी फक्त 25 रुपये तिकीट आहे आणि बसची फक्त 15 रुपये तिकीट आहे. तर तिकडून लोकमान्य नगरच्या डेपोला यायचा आणि डेपोपासून चालत 5 मिनिटाच्या अंतरावर आहे कोकण महोत्सव 2025. मित्रांनो बघू शकता इकडे आहे हा कोकण महोत्सव 2025. चालत आलात की तुम्हाला लेफ्ट साईडला हा बॅनर दिसेल, इथून एंट्री आहे कोकण महोत्सव 2025ची. आणि इकडे कोणाकोणाची काय काय नाटकं आहेत ती लावली आहेत, बघू शकतात तुम्ही.
आता आपण इकडून जाऊया आतमध्ये, बघूया काय काय स्टॉल्स आहेत काय काय. आता आपण पोचलोय कोकण महोत्सवच्या इकडे. बघू शकता अशी बाहेर अशी सुंदर अशी रोषणाई केली आहे. आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये I think दशावतार नाटक चालू आहे. प्रवेशद्वार इकडून आपण जाऊ शकतो आतमध्ये. तर बघू शकता इथे समोर असा मस्त धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा प्रवेशद्वार आहे. आता इकडून आतमध्ये जाऊया आपण. तर आज खूप गर्दी आहे. पहिल्याच दुकानं बघू शकता इकडे सुंदर अशी खेळणी आहेत लहान मुलांसाठी. हे कसं आहेत काका? कितने काय? 120. और वो ऊपर समोर वाला गन कौन सा भी ले लो, 120 रुपये आहे. तर इथे लहान मुलांसाठी खेळणी आहेत. तर ह्यांच्या नेक्स्ट दुकानात बघू शकता, तर इकडे लेडीजसाठी कानातले आहेत, इयर रिंग्स आहेत, पेंडंट्स आहेत, नेकलेस आहेत. बघूया आता.
कसे आहेत हे वाले?
कौन सा? ये 20 है, 20 रुपये है।
हा. किती झाले? 60 ना?
हाँ, ये 30 है।
20 रुपयाला हेअर बँड क्लिप आहे.
क्लिप है, 70 रुपया।
हे कसे आहेत?
कौन सा?
ये वाला.
ये 100-100 रुपया है।
100 रुपया. मित्रांनो बघू शकता इकडे फेमस असं फेमस राजकोट खाऊ दिल्ली आहे. हे भाकरवडी कसे आहेत?
भाकरवडी 100 रुपये पाव.
100 रुपये पाव किलो का?
हे रोस्टेड शेंग, पिस्ता शेंग, बघा टेस्ट.
कसं?
हे फुलवडी चकली मॅडम, मूंग दाल का स्पेशल.
बघ खाऊन.
हे तिलवडी मॅम.
किती रुपये आहे?
हे 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो का?
हे चोकोस है, चॉकलेट स्ट्रॉबेरी मूंग दाल 120 का पाव किलो. अख्खा मूंग मसाला मूंग दाल.
120 रुपये पाव. ओके.
रोस्टेड भेल पापड़ 120 रुपये पाव किलो.
ओके.
मेथी पूरी 120 रुपये पाव किलो मैडम. चीज चटनी 120 का पाव किलो रोस्टेड है. चना जोर गरम रोस्टेड 100 रुपये पाव किलो.
ओके.
मूंग रोस्टेड 120 रुपये पाव.
तर इथे बघू शकता हे सुंदर सुंदर असे लोणचे आहेत, 100 रुपये पाव. वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आहेत. तुम्ही इकडे येऊन स्टॉल्सला व्हिजिट करून तुम्ही इकडून घेऊन जाऊ शकतात. तर इकडे असे गोड लोणचे आहेत, हे पण 100 रुपये पाव. ओके. तर बघू शकता इकडे हे आवळे आहेत. तर ह्या काकांच्या दुकानाला व्हिजिट करा, सावंत बंधू. तर मित्रांनो इकडे बघू शकता व्हेज मंचुरियन. हे किती रुपये?
100 रुपये पॅकेट आहे.
ओके, ह्या एका पॅकेटामध्ये किती बनतात?
3 किलोचे बनतात काय मंचुरियन.
3 किलोचे मंचुरियन बनतात. ओके, आणि ह्या की chicken?
मालवणसाठी आहे chicken lollipop tandoori.
Okay.
Without Ajinomoto, homemade आहे मसाला तो.
ओके.
व्हॅलिडिटी 1 इयर असते.
आणि मटकर मसाले. तुम्ही कुठून आलात?
कणकवली.
कणकवली. ओके, सगळ्या तिकडेच बनता.
हो, सगळं सगळ्यात बनतात.
ओके, आणि हे कसे आहे?
हे पापड आहेत जे 100ला 2 आहेत.
हां, 100ला 2 पॅकेट का?
जिरा मसाला, घरगुती पापड आहे.
ओके, ते बघू शकता. हे कसे दिले आहेत ताई?
100ला 3 आहे, 40 रुपये.
40 रुपये. कुठलेही की?
कुठलाही घ्या. आणि कुरड्या आणि 70 रुपये.
ओके, हे 100ला 3 आहे, 40 रुपयाला एक आहेत.
गव्हाचे आहेत, तांदळाचे आहे, तांदळाचे पापड आहे.
ओके, आणि हे कसं?
100ला 3, 35ला एक.
पुणेरी ठेचा.
तेच आहे, तिन्ही प्रकार.
ओके, हे बघू शकता. अथाना मिरची आहे, तिखा खट्टा.
पाणीपुरी, पाणीपुरी.
इथे बघू शकता सुंदर असं देवीचं मंदिर उभारलं आहे. भराडी देवीचं मंदिर आहे. बघू शकता असं सुंदर असं मंदिर. हे बघू शकता, हेच ते गावकर बंधू यांचं स्टॉल आहे. तर यांच्याकडे मालवणी मसाले विकत, तिखट चटणी, लसूण चटणी, कुरीत पीठ, मालवणी संडे स्पेशल का. हे कसे आहेत मसाले पाव?
असा 700 रुपये किलो असा मालवणी स्पेशल संडे मसाला असा 800 रुपये किलो. आता पाव सामान डबे टाकून ठेवले, तो आता हिला म्हणून उघडून दाखवतोय. ह्यो मच्छीचो स्पेशल, ह्यो 700 रुपये किलो मसाला, 800 रुपये किलो.
तर जितान खान आहे आणि कारटकी साहेबांच्या हस्ते त्याला बक्षीस दिलं जात आहे.
त्याच्यानंतर ह्यो स्पेशल मालवणी मसाला 700 रुपये किलो. त्याच्यानंतर पिठी हा कुळदाची साधी पिठी 70 रुपये पाव, मसालावाली 80 रुपये पाव किलो हा.
एकदा जोरदार टाळ्या. मला माहिती भूक लागली आहे सगळ्यांना, मी येतेच जेवायला.
ह्यो कोकमाचो जाडो आगळ असा घरगुती, ह्यो 150 रुपये अर्धा लिटर.
धन्यवाद.
रेग्युलर ह्यो बघ पातळवालो होय तर ह्यो बघा, रेग्युलर आगळ होय तर ह्यो बघा 110 रुपये अर्धा लिटर. कोकम सरबत पण असा 120 रुपये अर्धा लिटर कोकम सरबत. कोकमा असत ती बघा 150 रुपये पाव किलो कोकमा असत, चांगली 3 आगळाची
आणि तो
आता पुरुषांमधून नाव पुकारलं जाईल, ज्यांचं नाव येईल त्यांनी व्यासपीठावर यायचं.
कोकमा. हे कुरमुऱ्याचे लाडू होते बघा 30 रुपये. हे खडके लाडू असत 60 रुपये.
विजय आनंद माने आहेत का उपस्थित?
तर या मालवणी खाजा स्पेशल आला काय ते घालताला 50 रुपये.
विजय माने आहेत, आहेत, आहेत. वा,
आणि लसूण चटणी कशी?
ही लसूण चटणी असा ही बघा 1 किलो घेतला 500 रुपये किंमत आहे, 1 किलो घेतला तर डिस्काउंट असा तुम्हाला.
अच्छा, मंडळाच्या सदस्यांचंच नाव आलेलं आहे.
ओके,
Very good.
गावठी पोळ्या असत, उकडे तांदूळ असत हे बघा वालायचे, हे बघा
विजय माने यांना देखील कारटाकी साहेबांच्या हस्ते बक्षीस दिलं जात आहे, ट्रॉफी आणि पोशाख दिला जातोय.
कसे आहेत ते?
ते 140 रुपये किलो असत.
ओके, आणि हा चिंचाचा गोळा किती रुपये?
चिंचेचो गोळा आहे तो 60 रुपये पाव किलो, बिये वगैरे काढलेलो डायरेक्ट वापरायचो.
आणि हे काय नवीन?
आणि ती गुळातली कापा असत नारळाची, आणि ती 100 रुपये पॅकेट.
आता महिलांमधून
आवळा मावा
तर मित्रांनो बघू शकता इकडे तर हे नेकलेस हे कसं आहेत काकी?
अगदी शेवटपर्यंत असंच लकी ड्रॉ निघणार आहेत, त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत थांबायचंय.
250 रुपये.
250 रुपये का? आणि तो हे हा सेट
तर आजचा हा कोकण महोत्सवाचा
आपण 350 रुपये.
किती रुपये?
दिवस इथे संपलाय असं मी
350.
350. आणि समोर लावलेला तो?
जाहीर करते आणि उद्या आपण पुन्हा सगळे भेटणार आहोत.
हे 100 वाले आहेत, कोणतेही घ्या 100 रुपये.
धन्यवाद.
ओके
कोणताही पीस घ्या 100 रुपये. इकडे आहेत ते सगळे 100 वाले आहेत आणि इनविजिबल आहेत 120, 170.
ओके, बघू शकता हे मित्रांनो. ओके, बघू शकता इथे सगळे आयुर्वेदिक औषध आहेत. बघू शकता हे बिवला आहे, दंतविकार, दात किडणे सुजण्यासाठी आहेत.
प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ जे एक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा मानाचं वस्त्रशाल आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
हे जे तेल आहे ना, संधिवात, नस दबली, सूज, मुक्का मार, तुमचे जेवढे जॉईंट पेन दुखतात, neck pain, back pain, shoulder, कंबर, गुडघे, हातापायाला मुंग्या येतात, पोटरांना गोळे येतात, ह्याच्यासाठी फक्त हलक्या हाताने मसाज करायची.
संपूर्ण चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळातर्फे ट्रॉफी स्वीकारतायत, पुष्पगुच्छ स्वीकारतायत.
प्लस तुम्ही याचा बेनिफिट आहे की सर्दी, डोकं, मायग्रेन, अर्ध डोकं दुखतं त्यासाठी पण यूज करू शकता. आपलं दाढ किडल्यानंतर त्याच्यासाठी पण यूज करू शकता. विंचू चावला त्यासाठी, पॅरालाइज ज्यांना होतो या काहींना मुवमेंट होत नाही त्यासाठी पण हा तेल यूज करू शकता. म्हणजे बॉडीच्या ऑल इन यूज करू शकता. आणि हा तेल आहे 0% केमिकल आहे, पूर्णपणे नॅचरल आहे.
ओके, आणि इकडे बघू शकता बाकी सगळे औषध आहेत. हा सफेद पुडा आहे, मुरवादी आहे.
250. नाही
इथे जर कोणाला वजन किंवा चरबी कमी करायची असेल तर हे औषध आहे, जंगली अद्रक पेव.
नाही, ते याच्या आहे मुळा काय ज्येष्ठ मध वगैरे असेल त्या.
तर ह्याची पावडर आहे, बघू शकता तुम्ही. ही कशी रुपये पावडर?
Thank you. तर उद्या याच संख्येने सगळ्यांनी पुन्हा इथे उपस्थित राहायचंय.
याची प्राइस एक्झॅक्टली आमच्या सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्राइस आहेत.
ओके
पण याचा बेनिफिट आहे की कोलेस्ट्रॉल, पोट साफ होणं, वजन कमी करणं, यासाठी
धन्यवाद.
ओके
चरबी पण कमी होते याने.
ओके. चालेल, तर यांच्या स्टॉलचं नाव आहे, बघू शकता इकडे, योगा एक जंगल मेडिसिन.
व्यापारी मिळतो या भाव.
इथे बघू शकता इथे मुखवास लागले एश एंटरप्राइजेसचे. तर हे तिन्ही मिनी ग्रॅम आहे, 100 ग्रॅम 50 रुपयाला आहे, बघू शकता हे.
अनारदाना ॲसिडिटीच्या गोळ्या डाळिंबापासून तयार केलेला अनारदाना. डाळिंबापासून बनवले. डाळिंब त्याच्यापासून तयार केलेलं.
तर इथे सगळे लिहिलं आहे 100 ग्रॅम सगळे 50 रुपयाला आहे.
हे आपल्याला ॲसिडिटी झाला त्यासाठी चांगला अनारदाना. हे आपल्याला ॲसिडिटी, गॅस, पित्त, आंबट एकर, पोट दुखतं, छातीत जळजळ होते, गॅसेससाठी चांगलं आहे ते. आणि हे अनारदाना आहे, हे कोकम गोळी आहे. ही कोकम गोळी आपल्याला पित्त वगैरे होतं ना, मळमळ होते, उन्हाचा त्रास होतो, त्यासाठी ही कोकम गोळी आहे. आणि जिरा.
तर इथे बघू शकता हे रामेश्वर एंटरप्राइजेस आहे. हे कसे दिलेत काका पॅकेट?
60ला एक, 100ला 2 पॅकेट.
60ला एक, 100ला 2. हे किती पाव किलोचे आहेत का?
हे 200 ग्रॅम आहे, नाचणी आहे, एक कांद्याचे ऑनियन रिंग आहे, तांदळामध्ये खिचा पापड आहे, मक्याचे पापड आहे.
कोणसा बी लेलो 100 का पाव. तर इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. हे मिरच्याचं लोणचं आहे आणि हे गोड लोणचे आहेत, बघू शकता इथे आंब्याची. हे सगळी लोणचे आहेत ती 100 रुपयाला पाव आहेत.
बघू शकता इथे असं स्टॉल लागलं आहे. तर यांच्या स्टॉलचं नाव आहे छाप प्रिंट. 5 मिनिटात टी शर्ट तुम्हाला भेटेल बनवून. तर बघू शकता यांच्यावर वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत. तर हे प्रिंटिंग्स आहेत. मॅम, कितीला आहे हे टी शर्ट?
350, कोणतीही साईज घ्या, 350ला मिळेल.
कुठलीही साईज घ्यायची तर सांग. ओके. तर बघू शकता यांच्याकडे वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत. हे पॅटर्न्स लावले आहेत त्यांनी.
छोट्या मुलांसाठी वेगवेगळ्या डिझाईन आहे.
ओके. तर हे सगळे पॅटर्न्स आहेत, बघू शकतात तुम्ही.
हे आता लगेच प्रिंट करून मिळणार.
ओके, लगेच प्रिंट करून देतात का? तर मित्रांनो, एक इकडे तुम्ही किती दिवस आहेत अजून?
2 तारखेपर्यंत.
2 तारखेपर्यंत आहेत. तुम्ही इकडे बघू शकता ह्यांनी प्रिंटिंग केलेले टी शर्ट्स लावले आहेत. इकडे मस्त असं हॉटेल तन्मय फोंडाघाटचे आहेत. बघूया, फोंडाघाट पावणादेवीवरनं आलेत. इकडे बघू शकता यांच्याकडे जवला आहे. तर मित्रांनो बघू शकता ह्यांच्याकडे कोंबडी वड्याची थाली आहे फक्त आणि फक्त 200 रुपयाला. त्याच्यात 5 वडे आहेत, सोलकढी आणि कोंबडीचा रस्सा आहे आणि सुकं चिकन आहे. तर इथे वडा प्लेट आहे 70 रुपये. उसळ वडा आहेत बघू शकता इकडे 170 रुपये. आणि कोंबडी व्हेज थाळी आहे, थाली आहे 250 रुपये बघू शकता इकडे. फेमस कुल्फी आहे, मलाई कुल्फी. आणि इथे चायनीजचा स्टॉल्स आहे, पिझ्झा आहे, मसाला पापड आहे बघू शकता इकडे. तर मित्रांनो इथे बघू शकता कोकणातले आणि मुंबईतील महोत्सवात वाजलेले सुजय स्वाद यांचं दुकान आहे. आता इकडे विचारूया,
या बोला, काय देऊ?
हे कसे आहेत? खाजा कसं आहे मालवणी?
50 रुपये फक्त.
50 रुपये. आणि हे शेवाचे लाडू आणि शेंगदाण्याचे?
60 रुपये. 80 रुपये.
ओके. आणि कुळीत पीठ कशी दिली आहे?
पोळीपेटी मसाला 80 रुपये पाव, साधी 70 रुपये पाव.
आणि गावठी पोहे कसे?
70 रुपये अर्धा किलो.
ओके. आणि हा चिरमुऱ्याचे लाडू
30 रुपये.
आणि हा कोकम सरबत विका कसे लावलेत 500?
कोकम सरबत हा 100 रुपये अर्धा लिटर, 200 रुपये 1 लिटर. कोकम आगळा अर्धा लिटर 100, 200 रुपये 1 लिटर.
आणि आंबा रस?
जांभा रस तुम्हाला 210 रुपये.
ओके. आणि मालवणी मसाले कसे आहेत?
70 रुपये 100 ग्रॅम. हा तुम्हाला 80 रुपये 100 ग्रॅम. मच्छी आहे, मालवणी स्पेशल आहे, संडे स्पेशल.
ते तांदूळ कसे?
हां, 70 रुपये अर्धा.
आणि ही मिरची कशी?
80 रुपये.
40 रुपये.
40 रुपये.
सांडगे मिरची 40 रुपये.
हां, याचा उपयोग होतो ना?
हा, पायाला जळजळ झाली ना तर ते लावायचं, चेप सुटतो असं दाबून हे करायचं.
हां. ओके. आणि हा चिंचाचा गोळा कसा?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव किलो.
आणि आंबावडी, आंबा पोळी?
90 रुपये.
ओके. आणि ही जांभळाची पण पोळी आली का? हे पिठाचे लाडू कसे आहे?
नाही नाही नाही, पावडर.
15 रुपये ना काय.
मित्रांनो, इथे बघू शकता, इथे सुकी मच्छी लागली आहे. कसे आहेत? काय घेतले आई? धोळकाडे दाखव. काकी, हे बांगडे कसे दिले? 100ला 4. बघू शकता, इकडे सुके बांगडे आहेत, सुकी मच्छी आहे. घे ना. काय घेतलंस? हे बांगडे पाहिजेत तर घे.
हे सीलर आहे.
ओके, म्हणजे काय पॅक करायचं असेल तर त्यासाठी. ओके. आणि हा मसाजर आहे का?
हे गन मसाजर आहे.
ओके. किती रुपयाला हे?
हे 800 रुपये.
800 रुपये. वॉरंटी आहे. ओके.
महिन्याची वॉरंटी.
हे पण मसाजर आहे.
आणि ओके.
हे हेड मसाजर आहे. ऑइल वगैरे लावून तुम्ही करू शकता.
ओके. हे ह्याची प्राईस काय आहे?
850.
850. ह्याची पण वॉरंटी?
हा, ह्याची पण वॉरंटी सगळ्याच गोष्टी.
ओके. ओके, ठीक आहे.
याची पण, हे पण चार्जर आहे.
हे कशासाठी आहे?
हे मसाजर छोटा.
ओके, चार्जिंगवर चालतो का?
चार्जिंगवर आहे.
ओके. चालत तर मित्रांनो, इकडे नक्की विजिट करा.
हे कापडांची जाडी आहे. हे नाईफ शॉर्पनर आहे, सुऱ्या आहेत, या गॅस लायटर आहे.
ओके.
हे रोटी कपडे आहेत.
ओके.
हे डोळ्याला लावायची पट्टी आहे.
आणि झोप येते का?
नाही नाही, डोळ्यांच्या खाली ब्लॅकेट्स वगैरे येतात ना.
Okay okay.
त्याच्यासाठी आहे.
ओके.
थंडावा येतो, कोरफडचा गर आहे त्याला.
ॲलोवेरा जेल आहे आणि मॅग्नेट.
हां. ओके.
हॉट बॅग आहे.
ओके.
कपूरदानी आहे. हे काजू बदाम कटर आहे.
ओके.
वाफ घ्यायची मशीन आहे. चप्पल आहे.
ओके.
ॲक्युप्रेशर.
चालेल. तुमच्या स्टॉलचं नाव?
साई मार्केट.
okay Okay.
Sai market.
आणि बघू शकता, इकडे असे सुंदर सुंदर असे कानातले आहेत, बघू शकतात तुम्ही. हे कसे आहेत कानातले?
हे 150 वाले.
ओके.
150, 100 आहे.
हे का इकडे वर असे मंगळसूत्र टाईप नेकलेस विकत बघू शकता वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. हे कितीला ताई? 100ला. हे सगळे 100 लावलेले ते?
100 वाले, तिथे 150 वाले आहेत, वेगवेगळे.
ओके.
तर बघू शकता हे शशिकांत मसाले. काय रे मसाले कसे?
मसाले 700 रुपये, 800 रुपये.
हा मालवणी मसाला किती रुपये?
मालवणी 700 रुपये किलो, मालवणी 800 रुपये.
700 रुपये किलो. आणि हे काजूचे घर तुझ्याचकडे दिसले मला.
बाकी कोणाकडेच नाही, काजूच महाग झाले ना.
किती रुपये काजूच्या घराचं पॅकेट?
250 रुपये पाव.
250 रुपये पाव किलो. आणि हे कसे पोहे कसे दिले हे?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये. आणि कोकमा
मग 150 रुपये पाव.
150 रुपये पाव. आणि तांदूळ उकडे तांदूळ आहेत ना? खाजा आणि लाडू कसे शेंगदाण्याचे?
शेंगदाणा 80, शेवाचे 60 रुपये, खाजा 50,
80 रुपये, शेवाचे 60 रुपये. आणि हे पोहे कसे?
70ला अर्धा, अर्धा किलो पॅकेट आहे.
70ला. हे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट. हे काय पाचक?
पाचक आलेली मग ॲसिडिटी, गॅस, पित्त, पचन त्याच्यासाठी पाहिजे.
ओके. आणि हे कोकम आगं विगं कसं दिला पाठीमागे?
हे 150 रुपये. आगळ गावठी आगळ आहे.
ओके. तर मित्रांनो इकडे आलात तर नक्की विजिट केला शशिकांत मसाले. बघू शकता इथे सगळे मालवणी मसाले आहेत, मालवणी लाडू आहेत, खाजू आहे, काय पाहिजे तर घेऊन जावा. तर बघू शकता उद्या I think Datta Mauli दशावतार नाट्य मंडळाचं नाटक आहे. त्यानंतर 30 तारखेला जय हनुमान, नंतर 31 तारखेला पैठणीचं आहे. नंतर चला तर मग मित्रांनो आता घरी जाऊया. मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Rahul Birodkar यूट्यूब चॅनल. चला तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय आणलंय कोकण महोत्सवमधनं. तर बघू शकता की लसूण चटणी आणली खायला, डब्याला, नाश्त्याला, म्हणजे तोंडाला चवीसाठी घेतली. नंतर ही कुळीत पीठ आणलंय तर मित्रांनो, आणि ही सुकी मच्छी आणली, दाखवतो तुम्हाला.
मालवणवरून आलेली आहे.
बघू शकता
हातात काढून दाखवणार व्हिडिओ.
ही सुकी मच्छी आणली आहे 2 तुकडे 100 रुपयाचे. किती आहेत गाई हे तुकडे? 100 रुपयाला 10. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलाय मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर आता मग भेटूया आपण अशाच लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तोपर्यंत बाय.